सन्माननीय विचार मंच मन्च। विचार मंचाच्या समोरील आपण सर्व सन्माननीय परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी महानायिकांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना महानयिकांना विनम्र अभिवादन करत ज्यांच्यामुळे आम्ही अत्यंत मोकळेपणाने श्वास घेऊ शकतो आणि बिनधास्त राहू शकतो जे आमच्यासाठी अगदी मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये या देशांच्या सीमांवर रक्षणासाठी थांबलेले आहेत त्या वीर जवानांना त्यांच्या वीर पत्नींना वीर मातांना अभिवादन करत या मंचावर स्थानापन्न असलेले आपल्या सगळ्यांचे आदरणीय सन्माननीय पवार साहेब मंचावर सगळेच नेते सन्माननीय आणि आदरणीय आहेत ते मला आहे। क्षमा करतील कारण चुकून एखाद्याचं नाव राहायला नको असे सगळे सन्माननीय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे समाजवादी पार्टी सी पी आय सी पी एम आम आदमी पार्टी वेगवेगळ्या पक्ष संघटनांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी महाविकास आघाडीचे पुणे लोकसभेचे अधिकृत उमेदवार भाऊ दंगेकर बारामती लोकसभेच्या अधिकृत उमेदवार सुप्रिया सुळे आणि शिरूर लोकसभेचे उमेदवार अमोलदा कोवडणुकांच बिगूल वाजलंय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी चालू आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं माझीच पाठ कशी मऊ अशा सगळ्या घोरपडी सांगायला सुरुवात करत आहेत घोरपडी घोरपडींमध्ये स्पर्धा चालू आहे मी काहीही मांडण्याच्या आधी एक मिनिटाचा दीड मिनिटाचा किस्सा सांगितला पाहिजे माझे आजोबा मला ज्या लहानपणी गोष्टी सांगायच्या ती गोष्ट सांगितली पाहिजे गोष्ट अशी आहे की एक कुटुंब होत एका कुटुंबामध्ये दोन वाघ होते वाघातले दोन बछडे होते बछडे अतिशय प्रेमानं राहायचे एकत्र खेळायचे एकत्र खायचे नाश्ता एकत्र खाणं एकत्र चहा एकत्र पिणं एकत्र शाळेत जाणं एकत्र ट्युशन एकत्र अभ्यास एकत्र काही लोक म्हणतील वाघांना असं कुठं असतं का भाजपचे भक्तुले लगेच कमेंट मध्ये लिहितात काय म्हणून तर भक्तुल्याना कळलं पाहिजे की पंचतंत्रात प्राण्यांना सुद्धा हे सगळं करायला सांगितलं जात एका कुटुंबातले वाघाचे काही दिवस निघून गेले जस जसे वयात आले कळते झाले आपापला भवताल समृद्ध होत गेला आयुष्यात माणसं येत गेली आणि या दोन बछड्यांमध्ये भांडण झालं वाद झाला वितुष्ट झालं बघता बघता भांडण इतका टोकाला गेलो की त्याच वैरामध्ये रूपांतर झालं दुश्मनी फार मोठी वाढत गेली आता दोघे एकमेकांचं तोंड बघेल असे गेले आता आपण समजण्यासाठी म्हणूया की एक नावाचा होता एक ब नावाचा होता नावाचा वाघ रोज सांगायचा सगळ्यांना आपल्या कुटुंबातल्या बघ बर का बोने मला खूप त्रास दिला बघ बर का बोने मला खूप लाथडलं बघ बर का बोने मला नाकारलो बरं का बोने मला इथे हुल करलो बरं का सतत तो सांगायचा सा कि कसा त्रास दिला करता करता अच्या पोरांमध्ये पण पन बद्दल द्वेष तयार झाला अच्या मना पोरांमधे पण मनामध्ये इतका द्वेष ब बद्दल तयार झाला एके दिवशी अ हा आपल्या लेकराला शिकार शिकवायला जंगलात घेऊन गेला चल म्हणाला शिकार कशी शिकत शिकतात ते तुला मी शिकवतो बाकी काही का असते का ना पण ब कडून मी शिकार शिकलेलो आहे मी तुला शिकवतो शिकार कशी करायची असते आपल्या शिकार करायला घेऊन गेला दोघे चाललेले होते तिकडून ब येत होता ब थोडा थकला होता ब थोडा वयोवद्ध झाला होता थोडा ब थोडा जरा आजाराने जर्जर झालेला होता अचा पोरगा म्हणाला बाबा बाबा ब ब बघा ब हो म्हणाला बघ त्याचा हिन दिन पडलाय ब म्हणाला लगेच अ च पोरगा अजून खुश दोघं बापले एक एकमेकांना टाळ्या देत हसायला लागले प तसंच पडून काय झालं बघता बघता एक मोठं कुत्र्यांचं टोळचं तिथपर्यंत तो पोचलं अचा पोरगा खुश अचा पोरगा म्हणते बाबा बघा बघा कुत्र्यांची झुंड आलेली आहे आता मजा आहे बाबा बर सगळे कुत्रे तुटून पडणार अ बघत होता अ शहाना वाघ ब बद्दल त्याच्या मनात तक्रारी होत्या पण अ शहाना वाघ होता, होता। जस ही कुत्र्यांची झुंड तिथे जवळ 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 यायला लागली बच्या जवळ येऊन पोचली अने आव बघितला नाही ताव बघितला नाही एक जोरात छेप घेतली बघता बघता सगळ्या कुत्र्यांचा खात्मा केला आणि आपल्या मिशांना लागलेलो रक्त तो पुसत आयटीत येऊन बसला अ चा पोरगा म्हणाला बाबा अहो सुंठी वाचून खोकला गेला असता काय पडली होती कशाला मध्ये पडला काय गरज होती तुम्हाला मध्ये मदतीला जायची अ शहाना वाघ होता मिलॉड प्लीज नोट दिस वर्ड अ शहाना वाघ होता अने काय सांगितले अने आपल्या लेकराला ले सांगितले कुछ भी हो जाए कुछ भी हो जाए झगड़ा दो शेरों के बीच का है बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए ओ शहाना वाघ राजे हो मी वेगला सांगायची गरज नहीं कि कुत्ते कहां कहां से टूट पड़ रहे हैं कुटुंबा कुटुंबा मध्ये भांडण लावतात कधी मुंबईत भांडण कधी बारामतीत अजून कुठे कुठे मला त्यांच्यावर अजिबात जायचं नाही कारण मला माहिती आहे की महाराष्ट्राची जनता इतकी शहानी आहे की बीच मे कुत्तो का फायदा वो नाही होणे देगी बिलकुल त्यांना कळेल राजे हो या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमारी मध्ये सगळ्यात जास्त टार्गेट कोण होत आहे तर महिला होत आहे एकीकडे आम्हाला सांगितलं जाते देशाचे पंतप्रधान सांगत आहेत की हे मोदी का परिवार है मला प्रश्न पडतो की ये कैसा मोदी का परिवार है क्या मोदी के परिवार में मणिपूर में जो विवस्त्र क्रिया की गई क्या वो मोदी मोदी के परिवार में नहीं आती थी, थी? हाथरस कटुआ आणि उन्नाव मधल्याच्या आमच्या बहीण लेखी होत्या काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या ब्रिज भूजन स्विंग वरती ज्यांनी लैंगिक शोषणाचे आरोप केले देशाच्या ऑलिम्पिक आणि सुवर्ण पदक कमावणाऱ्या आमच्या महिला खेळाडू काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या वर्ध्याच्या आम्ही प्रचारामध्ये गेलो वर्ध्याच्या प्रचारात बुलढाणा वर्धा समृद्धी महामार्गावरती पंचवीस सव्वीस लोक जे मृत्यूमुखी पडले त्यांचे नातेवाईक आले होते जेव्हा हे लोक पक्ष फोडून सरकार बनवत होते शपथविधी घेत होते त्याच वेळेला सव्वीस लोकांचा एकत्रित सामूहिक अंत्यविधी होत होता या अंत्यविधीवरून सरकारला प्रचंड ट्रोल केलं गेलं आणि मग सांगितलं महाराष्ट्र सरकारने की मृतकांच्या प्रत्येकी नातेवाईकाला पंचवीस लाख रुपये देऊन मी आपल्याला सांगितलं पाहिजे माध्यमांना सांगितलं पाहिजे यातल्या एकाही नातेवाईकाला पंचवीस लाख सोडा पंचवीस हजार सुद्धा दिले गेले नाही काय ते मेलेले लोक मोदींच्या परिवारात येत नाही खासदार रामदास तळस ची न्याय मागते तिला न्याय मिळत नाही ती मोदींच्या परिवारात येत नाही आणि इकडे कुणीतरी बोलत राहत की मोदी का परिवार मोदी का परिवार तुझ्या पण काही आहेत बिचाऱ्या माय मावल्या आमच्यातल्या काही वाशिम यवतमाळच्या माय मावल्या आहेत त्यांना सांगते मी मोदीजींना परिवार कळत नाही रिश्ते नाते कळत नाहीत जो हमारी जशोदा काकी को न्याय नहीं दिला सकते वो बोला मु बोली राखी बांधी हुई बहना भावना गवली को कैसे न्याय दिलाए दिलायगे बोला पण तरीही ही गोष्ट ज्यांना कळत नाही अशा काही इकडच्या पण आमच्या माय मावल्या असतात ज्या बिचारे अंगावर जपानहून मागवलेली पारदर्शक महागाडी साडी नेसून स्वदेशी अंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा कचरा मारून केसात इंग्लंड चा बक्कल खोचून तंधानियाची टिकली माथ्यावर लावून ओठावर नायजेरियाची लिप्टिक चिकटवून ब्राझीलच्या उंच उंच चपला पायात घालून आणि इजिप्तून आणलेल्या सोन्याच्या बांगड्या हातात घालून आईत्या पिठावर रेगोट्या मारायला जातात त्यांना कळत नाहीये ओ अन वो एकत्र झाले तो कुत्तों के साथ साथ तुम्हारा भी हिसाब चुकता होगा कल दादा हो ये सांगता है कि मोदी की गारंटी का ही आहे का निवड़ महत्व काम हाला रविंद्र धंगे करा सुळे यांना निवडून द्यायचे क्योंकि वो जब बोलते हैं तो झूठ बोलते हैं जब भी मुंह खोलते हैं तो बस झूठ और झूठ बोलते हैं जब मानता है कि मोदी की गारंटी कैसी मोदी की गारंटी है जाहिराती म्हणजे मोदी की, की गॅरंटी असते का आणि जाहिरात असते कुणाची टीव्ही वर एखादं पुस्तक चांगलं वाचलं तर त्या पुस्तकाची जाहिरात नाही होत हो तुम्ही जेव्हा नेटफ्लिक्स बघता किंवा अजून काही बघता आणि स्क्रोल करता तुम्हाला या तब्येतीला चांगल्या असणाऱ्या तुपाची जाहिरात नाही ऐकायला मिळत जाहिरात कशाची होते जाहिरात जंगले महाराज जंगली रमी जाहिरात होते, जाहिरात वाईट होते, जाहिरात की जाहिर होते जाहिर व्हाइट गोष्टी ची होते जाहिर मोदी की गारंटी मोदी की गारंटी जितना बड़ा भ्रष्टाचारी उसको सबसे बड़ी एंट्री यही मोदी की गारंटी है मोदी पूछते हैं कि तुमने कितना बड़ा भ्रष्टाचार किया है क्या किया है तुमने आकर तो अगर जब कोई कहेगा साहब मैंने खाली विमान नागरी उड्डान में घोटाला किया है अच्छा ठीक ठीक मैं तुमको कुछ देता हूँ और साथ में और किसी को लेके आओ ये क्या देखा था नांदेड़ वाला संघ तो। साहब मैंने आदर्श का घोटाला किया है अच्छा मैं तुमको राज्यसभा देता हूँ अरे को जवा संग तो ना साहब मैंने आ, मैं मैं अपने मुंह से क्या साहब की मैंने तो 70000 करोड़ का घोटाला किया है करते म्हणतात आजा आजा तुझे तो मैं डीसीएम बना देता हूँ ये मोदी की गारंटी है जितनी बड़ी भ्रष्टाचार की जितना बड़ा भ्रष्टाचारी उतनी बड़ी एंट्री ये मोदी की गारंटी है दादा हो आपण सगळे पुण्यास्त्री मानसं का नेवडून जायचे त्याचा कारण आहे आपण सगळे मानसं मी जास्त वेळ अजिबात विचार म्हणजे घेणार नाही पण ह्या दोन गोष्टी सांगितल्याच पाहिजे कारण गेले आठ महिने झालं मी आणि रवींद्र आम्ही दोघेही इथल्या प्रकरणाच्या विरोधात लढत आहोत पुणे पुणे करून टाकलेला आहे या ट्रक वर जर कुणी भूमिका मांडली असेल ती तर ती फक्त आणि फक्त इथे मोहळने भूमिका मांडली नाही आणि ते कुठल्याही भाजपच्या फडबुंजाने भूमिका मांडली नाही भाजपचे समान भरभुंचे जेव्हा फरार बसले होते तेव्हा मी आणि रवी भाऊ लढत होतो म्हणून जर इथल्या तरुणाईला व्यसनापासून दूर करण्यासाठी जर आम्हाला प्रयत्न करायचे असतील तर धंगेकरांची उमेदवारी आमच्यासाठी गर गरजेची आहे ज्या लोकांनी त्या महापुरुषांचा अवमान केला प्रसाद लाड असतील दरेकर असतील चंद्रकांत पाटील असतील भगतसिंग कोश्यारी असतील ज्या आय छत्रपती शिवाजी महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न बाबासाहेबांचा अवमान करतात अशा लोकांना जर जा त्यांची जागा दाखवायची असेल तर अमोल कोल्हे ताईंच्या बद्दल मला फार काही बोलायचं नाहीये मला सातत्याने असं वाटतं की मनुवादी अजेंड्यामध्ये ठरवून बाई विरुद्ध बाई असा संघर्ष दाखवला जातो त्यामुळे इथेही बाई विरुद्ध बाई असा संघर्ष पण बाई विरुद्ध बाई न बघता आपण जरा त्याला आयडिओलॉजिकल बघूया का थोडं वैचारिक बघूया का तुम्हाला कदाचित आज मी इथे दिसत असेल पण तीन चार पाच वर्षापूर्वी जेव्हा मी कुणीही नव्हते तेव्हाचा मी एक प्रसंग सांगितला पाहिजे मी फार चळवळ्या प चळवळ्या भूमिका मांडते म्हणून एका फार अत्यंत आमच्या मुलीन भावाने मला तीनशे सात मध्ये अडकवायचा प्रयत्न केला मला एकटीलाच नाही कुटुंबाला कस तरी मी एक फोन घेतला आणि सिस्टरला म्हटलं मला एक कॉल करू द्या फक्त एक कॉल तो एक कॉल मी केला होता आदरणीय पवार साहेबांनी अननोन कॉल असतानाही साहेबांनी तो कॉल उचलला त्यानंतर शिंपी साहेबांचा फोन आला जवळच एअरपोर्ट आहे सर संभाजीनगर किती वाजता ती फ्लाईट शक्य होते बसणं आणि मी दिल्लीत उतरेपर्यंत गाडी दिल्ली एअरपोर्टला होती माझं काम झाल्यानंतर मला आदरणीय साहेब सांगत होते की इथे सुप्रियाच्या नावाने इथे सूट आहे राहण्याची व्यवस्था आहे माझ्यासारख्या अजिबात ओळख नसलेल्या अजिबात चेहरा नसलेल्या पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी कुणीही नसलेल्या मुलीसाठी जर सुप्रिया ताई इतक्या हक्काने फोन उचलू शकतात तर आता आम्ही राज्यातली महत्वाची कार्यकर्ती म्हणून महत्वाच्या प्रश्नांवर संसदेत काही भूमिका मांडण्यासाठी जेव्हा सांगू तेव्हा ताई त्या ते हक्काने मांडतील याचा आम्हाला विश्वास आहे बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मला असं वाटतय जरा मी निर्म्यात भिजून भिजत ठेवते दोन तीन दिवसांनी आपण फक्त धून काढूया अजून वेळ आहे मला बोलायला आपण सगळ्यांनी जो वेळ दिला आपण सगळ्यांनी जी भूमिका समजून घेतली नाही गुन्हा दाखल करणारा जो भाऊ आहे त्याच भावाने दे पहाटेच्या शपथविधीतही महत्वाची भूमिका अदा केलेली होती अरे अरे बायबू भैया सब काय म्हणतात त्याला साबका बदला लेगा भाई का बहन का, मा सब का, का बदला मा काय त्यामुळे त्या सगळ्या लोकांचा हिशोब चुकता केला जाईल हो, लाडक्या भावाबद्दल बोलावं असं पण मला असं वाटत की मी काही डाव राखून ठेवावेत सगळेच डाव एकदाच अजिबात ओपन करू नयेत मी जी भूमिका मांडली ही भूमिका मांडताना कुणाच्याही भावना दुखावण्याचा मला अजिबात माझा ना हेतू नाही तरी सुधीर मुनगुंटीवारांनी महिलांबद्दल काहीही बोलले असले दादा तिकडे द्रौपदी पर्यंत असले या सगळ्या लोकांना बाई म्हणजे पोलिटिकल आम्ही पोलिटिकल टूल नाही आहोत तुमच्या प्रचाराचं तुमच्या द्वेषाच हे कृपया समजून घ्या आम्ही अजून वेगळ्या वेळेला आपल्याला समजावून सांगू पण तुरतास कुणाच्याही भावना दुखवण्याचा हेतू नव्हता पण चुकून माकून जर कुणाला काही वाईट वाटलं असेल भावना दुखावल्या गेल्या असतील तर अशा सगळ्या नेत्यांची त्यांच्या कार्यकर्त्यांची खबऱ्यांची गरजच नाही इथे एवढे सगळे चॅनलचे कॅ कॅमेरे आहेत या सगळ्यांची यापैकी या ही माफी अजिबात मागणार नाही थांबते रजा घेते आणि हो राहून जाईल विश्वजित भैया एवढा रागराग करत जाऊ नका आमच्या खूप आहेत खूप जीवाला जीव देणारी माणसं तुम्ही भंडारा गोंदिया वर्धा चंद्रपूर रामटेक नागपूर सगळीकडे आम्ही प्रचार करतोय विश्वजित भैया चला या वेळेला फक्त मोदीला हरवायचं म्हणून एकत्र येऊया ताकदी पाऊया पार आपके बाद आपके बाद